हॅलो, Cooking with Rasikaमध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर जराशी वेगळी, अतिशय टेस्टी, मधुर, मऊ, लसलुशीत अशी रसमलाईची रेसिपी शेअर करणार आहे. हिरवी रसमलाई आपण नेहमीच खात असतो, पण मी आज तुम्हाला पनीर फ्राईड रसमलाईची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेऊन त्यापासून पनीर बनवलेलं आहे आणि ते जे अर्धा लिटर दुधापासून बनलेलं पनीर आहे ते मी व्यवस्थित गाळून पाणी त्यातलं काढून टाकून एका पसरट प्लेटमध्ये मी घेतलेलं आहे. आणि तळ हाताच्या तळवीचा जो पाठचा जाडा भाग असतो त्याने मी हे सर्व पनीर अगदी चांगलं मळून घेत आहे की जेणेकरून ते मऊ कापसासारखा गोळा आपल्याला तयार मिळेल. थोडं मळल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा बारीक रवा मी मिक्स करून त्याच पद्धतीने पुन्हा एकदा छान मळून घेणार आहे. रवा एकजीव होऊन छान मिक्स झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लोअर मी मिक्स केलेला आहे आणि त्याच पद्धतीने पुन्हा एकदा एकजीव होईपर्यंत छान मळलेला आहे. पनीर मळताना सतत 8 ते 9 मिनिटं मी हे पनीर मळून घेतलेलं आहे आणि एकजीव छान असं एक गोळा बनवून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान आपलं पनीर मळून झालेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घालून पुन्हा एकदा एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून मी घेणार आहे की जेणेकरून बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर एकजीव होऊन छान मिक्स होईल. तर या पद्धतीने मी हे पुन्हा 3 ते 4 मिनिटांसाठी मळून घेणार आहे आणि पुन्हा एकदा छान गोळा बनवून थोड्या वेळासाठी झाकून ठेवणार आहे की तोपर्यंत आतमधला रवा पण चांगला फुलला जाईल आणि त्या वेळात आपली बासुंदी तयार होईल. चला तर बासुंदी बनवण्यासाठी इथे मी 0.75 लिटर दूध घेतलेलं आहे आणि ते उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. जशी उकळी आली तशी त्यामध्ये 4 चमचे मिल्क पावडर घालून मिक्स केलेलं आहे आणि त्यामध्ये 8 ते 12 काड्या केशराच्या घातलेल्या आहेत आणि त्याही छान कलर सुटण्यासाठी उकळून घेणार आहे. तर इथे आपलं दूध उकळतं आहे, त्यामध्ये मी 4 चमचे साखर घातलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता. तर इथे छान आपलं दूध आटण्यासाठी मी इथे थोडा वेळ असंच उकळून घेणार आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता दुधाला छान असा केशराचा कलर आलेला आहे आणि आपलं दूधही थोडंसं आटून झालेलं आहे. तर आता ह्या स्टेजला मी इथे अर्धा चमचा वेलची पूड टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा छान ढवळून 2 मिनिटं उकळून घेणार आहे. तर इथे आपली बासुंदी तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे तुकडेही टाकू शकता. चला तर आता मळून ठेवलेलं पनीर आहे ते थोडंसं हातावर आपण एकजीव होईपर्यंत छान मळून घेऊया आणि त्याचे पेढ्यासारखे चपटे अशा गोळ्या बनवून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी इथे गोळ्या बनवून घेतलेल्या आहेत.
छान अशा एकसारख्या आकाराच्या गोळ्या बनवून झाल्यानंतर एका पसरट पॅनमध्ये मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे आणि ते अर्धवट गरम झाल्यानंतर सर्व पनीरचे चपटे बॉल्स आहेत ते मी इथे लावून घेतलेले आहेत. तुम्ही इथे कढईमध्ये डीप फ्राय पण करू शकता. तर इथे मी पनीरच्या गोळ्या आहेत ते लो टू मीडियम गॅसवर ठेवलेले आहेत आणि अधूनमधून पलटून त्याला सोनेरी तांबूस कलर येईपर्यंत मी इथे तळून घेतलेले आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता छान सोनेरी तांबूस कलर आलेला आहे आणि पसरट बाउलमध्येही मी तयार बासुंदी मी ओतलेली आहे आणि जसजसा एक एक आपल्याला रसमलाईचा गोळा या दुधामध्ये, बासुंदीच्या दुधामध्ये आपल्याला सोडायचा आहे. यावर वरून बदाम पिस्त्याच्या कापांनी आपल्याला सजवायचं आहे आणि साधारण 30 ते 40 मिनिटांसाठी याला सोक होण्यासाठी ठेवायचं आहे. सोक झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला फ्रीजमध्ये ठेवून देखील खाऊ शकता. ते इथे तुम्ही पाहू शकता आपली फ्राईड पनीर रसमलाई तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी माझी कशी वाटली, माझी करण्याची पद्धत आणि माझा व्हिडिओ आवडला असेल नक्की मला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.